नमस्कार, सुप्रभात. मी सुनील. Awaaz India Marathi च्या सर्व प्रेक्षकांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. राज्यात आज विजयादशमीचा उत्साह आहे. शिवसेना उबाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री पंकजा मुंडे, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आज दसरा मेळावा घेणार आहेत. आज ठाकरेच्या सेनेचा दसरा मेळावा दादर येथील शिवाजी पार्क येथे होणार असून यावेळी उद्धव ठाकरे काय बोलतात आणि आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणती घोषणा करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. दोन्ही भावांची जवळीक वाढली, मात्र राजकीय युतीही होणार का या संदर्भात उद्धव ठाकरे काय भूमिका मांडणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा दसरा मेळावा हा मुंबईतील नेस्को एक्झिबिशन सेंटर गोरेगाव येथे होणार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा यंदाचा दसरा मेळावा हा खास आहे, कारण यावर्षी संघाच्या स्थापनेला शंभर वर्ष झाले आहेत. विजयादशमीपासून संघाच्या शताब्दी वर्षाची सुरुवात होणार आहे. या सर्व पार्श्वभूमीवर नागपुरात विजयादशमीनिमित्त विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या दसरा मेळाव्याला माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद हे या दसरा मेळाव्याला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. सरसंघचालक मोहन भागवत हे दसरा मेळाव्याच्या निमित्तानं मार्गदर्शन करणार आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी महोत्सवानिमित्त अमरावतीत आर एस एसचा येत्या पाच ऑक्टोबरला एक सोहळा होणार आहे. या सोहळ्याला सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या मातोश्री कमलाताई गवई या जाणार असल्याची एक निमंत्रण पत्रिका समाज माध्यमातून व्हायरल होत होती. त्यानंतर आंबेडकरी अनुयायांनी यावरून नाराजी व्यक्त केली होती. आता कमलाताई गवई यांनी प्रकृतीच्या कारणामुळे आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकणार नसल्याचं पत्राद्वारे स्पष्ट केलं आहे. मी आंबेडकरी चळवळीला वाहून घेतलं आहे. आपण या कार्यक्रमाला जरी गेलो असतो तरी तेथे आंबेडकरी विचारच मांडले असते, असंही कमलाताई गवई यांनी म्हटलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुंबईतील यशवंतराव चव्हाण सेंटर येथे जाऊन शरद पवारांची भेट घेतली आहे. मायगाव साखर कारखान्याची सर्वसाधारण वार्षिक सभेची तारीख आणि वेळ ठरवण्यासाठी भेट झाल्याची प्राथमिक माहिती आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर प्रथमच दोन्ही नेते एकत्र आले असून त्यांच्यात एक तास चर्चा झाल्याचं समजत आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने आणि राजकीय चर्चा देखील दोन्ही नेत्यांमध्ये झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. राज्यातील व्यापारी आणि ग्राहकांसाठी राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. राज्यात आता दुकाने, हॉटेल्स आणि इतर आस्थापना चोवीस तास उघडी ठेवता येणार आहेत.
महाराष्ट्र सरकारच्या उद्योग विभागाकडून यासंबंधित शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. मद्यपानगृहे, बार परमिट रूम, हुक्का पार्लर, देशी बार यासारख्या आस्थापनांना वगळता इतर सर्व आस्थापना, खाद्यगृह आणि दुकाने आता चोवीस तास सुरू राहणार आहेत. या निर्णयामुळे राज्यातील व्यापारी व्यवहारांना नवे बळ मिळणार आहे आणि ग्राहकांना दिवस रात्र सेवा उपलब्ध होणार आहे. व्यापारी संघटनांनी या निर्णयाचं स्वागत केलं असून त्यामुळे राज्यातील रात्रीचे अर्थचक्र, रोजगार निर्मिती वाढेल आणि पर्यटनाला चालना मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. दसरा आणि दिवाळीच्या आधीच केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना खुशखबर दिली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये तीन टक्क्यांची वाढ करून त्यांना दिवाळी भेट दिली आहे. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा पंचावन्न टक्क्यावरून अठ्ठावन्न टक्के इतका झाला आहे. ही वाढ एक जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे महागाई भत्ते ऑक्टोबरच्या पगारासोबत दिवाळीआधी दिले जाणार आहेत. एस टी महामंडळाकडून करण्यात आलेली प्रस्तावित दहा टक्के भाडेवाढ रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निर्देशानंतर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी हा निर्णय घेतला आहे. मंगळवारी या भाडेवाढीची घोषणा करण्यात आली होती, तर त्याच्या दुसऱ्या दिवशी ती भाडेवाढ रद्द करण्यात आली आहे. राज्याच्या विविध भागात मुसळधार पाऊस कोसळताना दिसत आहे. अनेक भागात नदी नाल्यांना पूर आला आहे. त्यामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यामुळे पडणारा पाऊस कधी थांबणार असा सवाल शेतकरी करत आहेत. अशातच एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. येत्या आठ ऑक्टोबरपासून मान्सून राज्यातून निरोप घेणार असल्याची माहिती भारतीय हवामान विभागानं दिली आहे. भारतीय संस्कृतीत दसरा हा विजयाचं प्रतीक मानला जाणारा सण आहे. या दिवशी सत्याचा असत्यावर विजय झाल्याची आठवण आपल्याला होते. रामाने रावणाचा पराभव करून धर्म, न्याय आणि नीती यांचा संदेश दिला. याचं स्मरण करण्याचा दिवस म्हणजे दसरा. हा सण फक्त धार्मिक किंवा पौराणिक कथेशी जोडलेला नाही, तर तो आपल्याला दैनंदिन जीवनालाही नवा दृष्टिकोन देतो. भारतभर हा सण विविध प्रथा, परंपरा आणि उत्साहाने साजरा होतो. कुठे शस्त्रपूजा, कुठे सोनं लुटण्याची परंपरा, तर कुठे रावण दहन करून हा दसरा सण साजरा केला जातो. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.